कुठं चाललाय? हा, चाललंय वाटतं गावात भटकायला. गावात भटकण्याशिवाय दुसरं येतं काय? मला नाही येत भाकरी बिकरी काय करतात तसलं. मला नाही येत भाकरी. प्रयत्न करते, मला नाही येत भाकरी पण. हा, ट्राय करते मी. मला नाही जमत भाकरी बिकरी. माझ्या आईच्या घरी मी काय नाही केली तसली भाकरी बिकरी. कोण खातं ती भाकरी? हा बरं, बघते येते की नाही. बया, आता या नवऱ्याने तर ना भाकरी करणं सांगून गेले, तर मला भाकरी पण येत नाही. काय करायचं बाई? आणि एवढं गरम होतंय ना, एकतर लय गरम होतं बाई. एक माझ्या आईच्या घरी ना एसी शिवाय मी राहत नव्हते. काय बाया माझं नशीब, त्या माकड तोंड्याला उगाचच कॉलेजमध्ये बघितलं आणि लग्न केलं. कशाला केलं असं झालं बाई मला. तर मरू दे तिकडं. भाकरी बडवायची कोणते आणि गव्हाचं कोणतं तेच कळत नाही. डबे तर दोन्ही पण सेमच दिसत आहे. आता कोणतं गव्हाचं असेल, कोणतं ज्वारीचं असेल बाई? आमच्या सासूला जर विचारलं ना, आमची सासू तर अशी भाव करते, हा अंगावर पडल्यासारखीच करते. त्यामुळे नको चिचरायला. जे आहे ते पीठ आपलं कालवते आणि भाकरी करते. हा, एक तर भाकरी पण येत नाही. काय करू बाई या पिठायचं? ट्रायच करते. हम्म, तर काय होणार नाही आपल्याला. भाकरी पोळपाटावरच करतात वाटतं. हा, मी युट्यूबवर पोळपाटावरच करतात. हा, मी युट्यूबवर बघितलं होतं, एक बाई अशी भाकरी थापत होती, थापा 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 थापत होती. मी बी तसंच करतो आता. हा, तसंच करतो बघ आता तू. हेच असणार आहे ज्वारीचं पीठ. हा, ट्रायच करून बघते आता. होतं काय आपल्याला जमणार नाही. कसं करतात काय माहिती. युट्यूबवरची बाई ना, तिची रेसिपी बघितली होती मी. तिनं पीठ घेतली, चाळली, त्याच्यावर पाणी शिपडली. बाई, ह्याची तर भाकरीच होत नाहीये. अजून थोडं टाकावं लागतं की. बाई, युट्यूबवरची बाई काय खोटं बोलत होती काय की? हा, मी तिची बघितलं होतं रेसिपी. तिनं काय केली, पीठ घेतली डब्यातलं, पीठ घेतली, चाळली, मग पाणी घेतली, पाणी हातात घेतली, मग शिपडली, मग थापली, मग ताव्यावर टाकली. हा, मला कसं जमत नाही की बाई, असली कसली भाकरी बाई ही? माझा नवरा असली भाकरी खाल्ल्यावर ना भाकरीनच मारत मला. बाई, अजून थोडं टाकावं लागते की. बाई, भाकरी तर काय होतच नाहीये. त्या युट्यूबवर तर मी तसंच बघलं होतं रेसिपी. हा, ज्वारीचं पीठ घ्या, चाळा, मळा, थापा, मग भाजा, मग गॅस पेटवा, असं सांगत होती ती. हा, पण मला का बरं येत नसेल भाकरी? एकतर माय गरमीनं गरमीनं नाही तर जीव चाललाय का माय माझा उगाचच. मग बाई, भाकरी तर काय होईना झाली, सगळे हाताला चिटकून बसलाली. तर कसं करू का माय भाकरी? अजून एक बार बघतो युट्यूबवरती, दुसरी रेसिपी बघतो. मला काय येणार झाली का माय भाकरी, सगळी हाताला चिटकून बसलाली भाकरी सगळी.
माय गे, ज्वारीची भाकरी कशी बनवायची? असं आहे वय. हा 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 थांब, असं आहे काय? हा, हे असं करायचं, गोळा करायचा त्याचा, मग असं करायचं, असं करून मग मागे पडूनच चालेल का माय. मग असं घ्यायचं, मग असं घेऊन असं गोल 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 करायचं, असं करायचं, मग असं टाकायचं, मग थापायचं. हा, आता आली बघ भाकरी मला. बघ बाई, किती छान गोल गोल आली. हं. बाई, माझी आई तर म्हणत होती लग्न करून घेऊ नको ग, लय अवघड असते म्हणत होती. किती सोपं सोपं तर हाय. हं. बाई, माझी आई तर लय येडी होऊन गेली शहरामध्ये राहून. हा, खेड्यामध्ये कसलं भारी भारी बाया. हं. आता हे काढायची कशी, त्याला पण बघावं लागेल. हा, असं काढायचं काय? हं. अगो बाई, चिकटून कसं काय बसला? हे कामच करते, उलटणी घेते, उलटणी उचकते. हा, तसंच करते. वन टू थ्री फोर. नको नको, चिर नको, चिर नको, चिर नको, चिर नको, चिर नको. वन, चिर नको की माय. ओ शेट. ॲट. पण कसं झाली? हा, असं करते आता, त्याला चिटकून चिटकून टाकते, उलटण्यानंच करते. हा हा, आता झाली की नाही गोल गोल? बघा कसली भारी भाकरी केली आहे मी. हा, मग असली भाकरी केली आहे बघा बरं, चौकन चौकन भाकरी केली मी. बघा बरं, आता कसलं भारी भाजते की नाही मी आता या भाकरीला. मग मला भाकरी विक्री येते, पण उगं मी कंटाळा करते. हा, उगं ते नवऱ्याला उगं परेशान करते. हा, ना भाजून घेते. हा, भाजून घेते, भाजून येत नाही तर मला गॅसवर धर येत नाही. शेगडीवर कधी येईन आता मला. भांडे तर एवढी टाकल्या सासूने मला घासायला बया. शी, मी तर एवढी भारी आहे, मग दोन दोन भाकऱ्या भाजणार ना. हा, बघ किती भारी आहे मी. माझं डोकं लय भारी आहे, लय डोकं भारी चालतं माझं. हा, मग उगाच नाही इंटेलिजंटली इंटेलिजंटली आहे मी. हा, कॉलेजमध्ये तर एक्सपर्ट होती मी शिकायला. यांना काय माहित आहे की माझ्या घरच्यांना तर काहीच कळत नाही. हम्म. आलो होय. हा, झालंय ना गिरायला. हा, केली ना बघा मी किती छान भाकरी केली आहे बघा, मस्त भाकरी केली ना गोल गोल. हा, आता एक दुसरी एक करते. हा, म्हणजे तुम्हाला दोन भाकरी करते. हा, दोन भाकरी खाल्ली की मग आता तुम्ही संध्याकाळपर्यंत ना जेवायलाच मागत नाही, मग पोट भरून जाईल मग तुमचं, आहे की नाही? हा, हे बघा अजून एक करते. हा हा, मी आता शिकला युट्यूबवरती. हा, गप खावा, एवढी भारी भाकरी केली, गप खायची. एवढं मी मेहनत करून भाकरी करते, चाळलं, पाणी घातलं, त्याला थापलं आणि बघा गॅस शेगडीवर स्वयंपाक करायला सांगितलं तुमच्या आईने, म्हणजे गॅस उडवायचा नाही, शेगडीवर कर म्हणून. बघा मी शेगडीवर करते. हा, एवढं मेहनत करते मी, गपचीप भाकरी खायची. हा, कशाला पोट दुखते? पोट दुखत नाही, काय नाही, गपचिप खायची. हा, तोंडावर फेकतो नाही तर मग म्या. बघा तुम्ही. हा, मग कशाला केली भाकरी मग बाई. तुम्ही बघा किती छान भाकरी झाली. हा, गोल गोल झाली की नाही? माझ्या माहेरामध्ये असं पिझ्झा, बर्गर, हा पॅटीस असं खात होतो मी माझ्या माहेरामध्ये. हे असलं भाकरी, बाजरीची ज्वारीची भाकरी हे असलं आमच्या घरी काही खात नाही. चपाती, बर्गर, पिझ्झा असल्या असल्या गोष्टी खातात आमच्या घरी. असलं खात नाहीत, ढोर पण खात नाही आमच्याकडे. हम्म मग काय. हे बघा कसली भारी भाजली ना. हे बघा भाकरी माझी. हा बघा बरं, हे बघा किती छान भाजली की नाही भाकरी. मग हा का नाही खाणार आहे? खावाच लागते. एवढी तापा तापाने भाकरी बनवली. हा, गपचिप खायची. हा, ह्याच्यावर ना पिझ्झा, हा शिमला मिरची बारीक खिसून, चीज असं खिसून देते मी तुम्हाला, मस्त खायची. खायला गेल्यावर मग बघते ना मग मी तोंडातच कोंबते तुमच्या. एवढं मी मेहनत घेते इथं भाकरी भाजायला, म्हणून नाही खायची. मग सांगितलं तुम्हाला स्वयंपाक येत नाही म्हणून. तुम्ही म्हणल्या की नाही हो, तुमची पोरगी दिली तरी बस झालं म्हणून. बघा मी किती छान भाकरी केली आहे बघा. हा, मस्त मस्त केली की नाही? हा, अशी थापायची मग उलटून आणि गोल गोल होऊन जाते ती भाकरी. हा बघा बघा, हे बघा, हे की छान आहे की नाही? मग एवढ्या भारी भारी भाकरी आता गप खायची. हा, पिझ्झा पिझ्झा. बघा मी आता दोन दोन भाकऱ्या भाजते. हा, लय एक्सपर्ट. बघा एवढे दोन भाकरी खाऊन तुमचं पोट भरून जाते. तुम्ही एवढी भाकरी खाऊन टाकून द्या. हा, मला काय नाही सांगायचं. हा, माझ्या मायबापाकडे जायचं ना, सांगून ठेवतो माझ्या शिकाट आहे. हा, ताव्यावर उलटून गरम करून तोडणार लावेल नाही तर मग मी. हा, माझ्या मायबापाने दिलेलं आहे सगळं, गॅस बी शेगडी बिगडी, पण तुमच्या आई देत नाही गॅस अजून मला. तरी पण बघा मी एवढं सहन करतोय. हा, मग माझ्याकडे लई कॉन्फिडन्स आहे. हा, मग बघा बरं किती छान भाकरी भाजली. एवढं मी तर तापाने बघून भाकरी बिकरी केली, एवढ्या भाकरी छान छान भाजवल्या म्या. कच्च्या मीच भाकऱ्या खाऊन का तोंड टाकते. खाऊ मग तुमचं तुम्ही चांगलं करू. नाही नाही भाजत जा.